या लोकसभेत विटेकर गेम चेंज करणार. मंडळी, परभणी लोकसभा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि ठाकरे गटाकडे आहे, पण काही बदल यावेळेस होईल का? जगात जर्मनी आणि भार भारतात परभणी, <laughs> बनी तो बनी नाही तर अब्दुल गनी अशा वेगवेगळ्या म्हणी परभणीच्या अर्थाने जोडल्या जातात. लोकांच्या जीवनात काय बदल घडला, इथले प्रश्न कसे आहेत जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधनं. परभणी लोकसभा मतदारसंघात केवळ परभणी जिल्हाच येत नाही, तर जालना जिल्ह्यातील घनसावंगी, परतूर हे विधानसभा मतदारसंघ देखील येतात. त्यामुळे परभणी आणि जालना दोन्ही जिल्ह्यांचा हा मतदारसंघ आहे. परभणी मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटला जातो. शिवसेनेच्या तिकिटावरून अशोक देशमुख हे लोकसभेत पोहोचले, तेव्हापासून ते आत्तापर्यंत केवळ एक अपवाद जर ओळ वगळला तर नेहमीच शिवसेनेचा खासदार परभणीतून लोकसभेत गेलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि लोकसभा मतदारसंघाचे खासदार दोघेही उद्धव ठाकरे यांच्या सोब सोबतच राहिले आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या बंडाचा या लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघावर काहीच परिणाम झाला नाही. शिवसेनेची निवडणूक म्हटलं की खाण आणि बाण हा प्रचार व्हायचाच. लोकसभेच्या निवडणुकीसाठी आतापर्यंत काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसने एकदाही मुस्लिम उमेदवार उभा केला नाही, तरी देखील प्रचाराच्या वेळी मात्र तसंच म्हटलं जातं आणि हे विशेष आहे. परभणी मतदारसंघाचा इतिहास जर पाहिला तर आज शिवसेनेचा तो बालेकिल्ला म्हणावला जातो. हा मतदारसंघ एकेकाळी कम्युनिस्ट आणि काँग्रेस या पक्षाकडे देखील होता. यावर आजच्या पिढीतील तरुणांचा विश्वास बसणार नाही, मात्र शेतकरी कामगार पक्षाचे दोन खासदार नारायणराव वाघमारे आणि शेषराव देशमुख हे याच मतदारसंघातून लोकसभेवर गेले होते. काँग्रेसचे नागोराव पांगरकर, शिवाजीराव देशमुख, रामराव यादव लोणीकर हे नेते लोकसभेवर निवडून गेले होते. परभणी जिल्ह्यात सहकार क्षेत्राचं काम काँग्रेस नेत्यांच्या पुढाकारातूनच सुरू झालं असं बोललं गेलं. त्याच सहकार चळवळीतील शिवाजीराव देशमुख. मंडल आयोगानंतर देशाचा चेहरा मोहरा बदलू लागला, तसं नवीन राजकारणाची चाहूल मतदारसंघाला लागली. ऐंशीच्या दशकात मंडल आयोगाला आणि नामांतराच्या लढ्याला विरोध करणाऱ्या शिवसेनेने मराठवाड्यात मुसंडी मारलेले होते. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये शिवसेनेने औरंगाबाद महानगरपालिकेच्या निवडणुकीत चमकदार कामगिरी केली होती. मराठवाड्यातील राजकारणात शिवसेना एक महत्त्वाचा पक्ष ठरला. ही निवडणूक धनुष्यबाण चिन्हावर लढली गेली. तोपर्यंत शिवसेनेकडे अधिकृत असं चिन्ह नव्हतं.
प्राध्यापक अशोक देशमुख यांनी परभणीतून शिवसेनेकडून उमेदवारी मिळवली आणि त्यांनी धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवली आणि ते निवडूनही आले. तेव्हापासून शिवसेना आणि धनुष्यबाण हे समीकरण कायम ठरलं आणि तेव्हापासून असं म्हटलं जातं की परभणीनेच शिवसेनेला धनुष्यबाण हे चिन्ह मिळवून दिलं. त्यानंतर केवळ एक अपवाद वगळता लोकसभेवर नेहमीच शिवसेनेचाच उमेदवार या मतदारसंघातून गेला. काँग्रेसचे नेते सुरेश वरपुडकर हे एक वेळा लोकसभेवर गेले होते. त्यानंतर पुन्हा शिवसेनेचे सुरेश जाधव, गणेश दुधगावकर, तुकाराम रेंगे पाटील आणि संजय बंडू जाधव हे शिवसेनेचे उमेदवार लोकसभेवर गेले. म्हणजे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत काय घडलं होतं बघूयात. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत काय घडलं. या निवडणुकीत शिवसेनेचे बंडू जाधव हे बेचाळीस हजार मताधिक्याने निवडून आले. या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर होते. बंडू जाधव यांना पाच लाख अडतीस हजार मतं होती, तर विटेकरांना चार लाख शहाण्णव हजार मतं होती. राज्यात झालेल्या चुरशीच्या निवडणुकीपैकी ही एक निवडणूक चुरशीची ठरली. या निवडणुकीत बंडू जाधव यांना मिळालेला विजय म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि एम आय एमच्या उमेदवाराला दीड लाख मतं पडल्याचा परिणाम होता असं बोललं जातं. राजेश विटेकरांचा पराभव होण्याचे कारण आहे ते म्हणजे वंचित आघाडीच्या आलमगीर मोहम्मद खान यांना मिळालेली दीड लाख मतं ही मतं पारंपरिकदृष्ट्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचीच मतं होती. या निवडणुकीत वंचित बहुजन आणि एम I am एकत्र नाही आहेत. तर दोन हजार चोवीससाठी संभाव्य उमेदवार लोकसभा मतदारसंघांमध्ये दोन हजार चोवीसला कोण उमेदवार आहे हे पाहण्याआधी आपण परभणी लोकसभा मतदारसंघात असलेल्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेऊ आणि त्यातून कोणाची ताकद किती आहे याचा देखील अंदाज आपल्याला येऊन जाईल. तर मंडळी, जिंतूर आणि परतूर या दोन विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. परभणी मतदारसंघाचा आमदार शिवसेनेच्या ठाकरे गटाचा आहे. पाथरीचे आमदार हे काँग्रेसचे आहेत आणि घनसावंगीचे आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचे आहेत. तर राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे हे गंगाखेड येथून आमदार आहेत आणि भाजप वगळता कुणाचेच दोन आमदार या लोकसभा मतदारसंघात नाही आहेत. बंडू जाधव हे ठाकरे गटातच असल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तेच उमेदवार राहण्याची शक्यता जास्त आहे आणि अद्यापही बाळासाहेब ठाकरेंना मानणारा वर्ग या मतदारसंघात आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणे त्यांना होणार.
महायुतीकडून कोण उमेदवार दिला जाईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाचा फारसा प्रभाव अजून इथे दिसलेला नाही आहे. शिवसेनेचा कोणताही बडा नेता हा शिंदे गटात गेलेला नाही आहे. काही दिवसांपूर्वी माजी उपमहापौर माज्जू लाला हे शिंदे गटात गेले. शिंदे गट या निवडणुकीसाठी आपली ताकद आजमावू पाहत आहे आणि असं असलं तरी अद्याप त्यांनी लोकसभेला उभं राहण्यासाठी आपला चेहरा निश्चित केलेला नाही आहे. भाजपकडून या मतदारसंघात उभं राहायचं की नाही याची चाचपणी सध्या सुरू आहे. जिंतूरच्या भाजप आमदार मेघना बोर्डीकर यांचे वडील रामप्रसाद बोर्डीकर यांना भाजपने लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार शोधण्याची जबाबदारी दिली आहे. गंमत म्हणजे रामप्रसाद बोर्डीकर हेच स्वतः उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आतापासूनच तयारीला लागा, सिग्नल मिळाला आहे सारख्या घोषणा सोशल मीडियावरती फिरवलेल्या आहेत. आणि या व्यतिरिक्त भाजपकडून आणखी एक नाव समोर येत आहे, ते म्हणजे डॉक्टर केदार खटिंग यांचं. डॉक्टर खटिंग हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जुने कार्यकर्ते आहेत आणि अस्थिरोग तज्ज्ञ आहेत. त्यांनी मराठा सेवा महासंघाचं काम देखील केलेलं आहे आणि महायुतीकडून राजेश विटेकरांचं नाव पुढे येत आहे. राजेश विटेकर हे अजित पवार यांच्यासोबत आहेत. गेल्या निवडणुकीत अगदी कमी मतांनी पराभूत झालेले विटेकर हे जर पुन्हा उभे राहिले तर त्यांना भाजप आणि शिंदे गटाचं पाठबळ मिळू शकतं. वंचित आणि एम I am यावेळेस काय करतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे, कारण दोन्ही पक्ष वेगवेगळे निवडणूक लढवतील असं बोललं जात आहे. परभणी आणि पाथरी या दोन मतदारसंघांमध्ये मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय आहे, पण लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मतं देण्याऐवजी एम I एमच्याच किंवा स्वतंत्र मुस्लिम उमेदवाराला या मतदारांची पसंती ही असू शकते. वंचितचे प्रमुख डॉक्टर प्रकाश आंबेडकर यावेळेस कोणता उमेदवार देतात त्यावरून वंचितचं भवितव्य ठरू शकतं. परभणीत मुद्दे काय गाजतात ते देखील आपण जाणून घेऊ. तर मंडळी, परभणीतील लोकांसाठी एकच प्रश्न जिव्हाळ्याचा असतो, तो म्हणजे रस्ते. पण तुम्ही काहीही करा, शहरातले रस्ते तर बदलत नाही असा एक ठाम विश्वास परभणीकरांशी बोलल्यावर जाणवतो. वांगी रोड असो की नांदखेडा रोड असो किंवा ऐन शहरातील रस्ते असो, त्यांच्यावर शेवटचं डांबर कधी पडलं होतं यावरून पैजा लागतात.
महादेव मंदिर रोड ते देशमुख हॉटेलचा रस्ता चांगला करण्यासाठी किती वेळा आंदोलनं करण्यात आली याची तर गिनतीच नाही आहे. जिंतूर, पूर्णा, गंगाखेड, सेलू आणि पाथरी या निमशहरी भागात सरकारी रुग्णालयांची अवस्था अतिशय गंभीर असल्याचं पाहायला मिळतं. मंडळी, कोरोना काळात आणि त्यानंतरच्या काळात देखील सरकारी रुग्णालयांची दुरवस्था हा चर्चेचा विषय ठरला. गेल्या अनेक लोकसभा निवडणुकांसाठी मेडिकल कॉलेजचा मुद्दा गाजत होता. शेवटी एकदाचं मेडिकल कॉलेज परभणीत आलं, त्यामुळे लोकप्रतिनिधींना आपल्या रिपोर्ट कार्डवरती दाखवण्यासाठी किमान एक तरी मुद्दा मिळाला. पण जिल्ह्यात पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि हा एक मुद्दा झाला. पण त्याचबरोबर पाणी पुरवठा योजना ही अत्यंत जुनी आहे आणि मोडकळीला आलेली आहे. तो मुद्दा देखील सतत ऐरणीवर येत असतो. जागोजागी फुटलेले पाईप्स आहेत, गंजलेली वॉटर सिस्टीम आहे आणि यांना तोंड देत देत लोक पाणी हे लोकांपर्यंत पोहोचत आहे. परभणीकरांनी पाणी पुरवठा करून सुधारित पाणी पुरवठा योजना मंजूर करून घेतलेली आहे. मग हा प्रश्न सोडवण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्चून सुधारित पाणी पुरवठा योजना आली, पण अजूनही पाण्याचा प्रश्न सुटला नसल्याचं नागरिक सांगतात. आणि या व्यतिरिक्त उद्योगधंदे नसणं, बेरोजगारी आणि दुष्काळ हे मुद्दे तर आहेतच आहे. पण अर्थातच या निवडणुकांवर प्रभाव टाकतील की नाही याबाबत अजूनही शंका उपस्थित केली जाते. मंडळी, सोयाबीन आणि कापूस यांना भाव नाही आहे. सोयाबीन आणि कापसाला भाव मिळवून देऊ हे आश्वासन तर प्रत्येक निवडणुकीत दिलं जातं, पण त्याचं पुढं काय होतं हा संशोधनाचा विषय ठरतो. परभणीच्या पायाभूत सुविधांची अवस्था जर आपण पाहिली तर आपसुकच तोंडातून निघून जातं की जगात जर्मनी आणि भारतात परभणी, पण विकासाची अवस्था मात्र केविलवाणी. मंडळी, हा लेख बी बी सी मराठी यांच्यातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तो आम्ही बी बी सी मराठी यांच्या सौजन्याने तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे.